विद्यार्थी सेनेचा खूप आभार म्हणायचे की तुम्ही एक उत्तम कार्यक्रम घेतात म्हणजे घेतात जेव्हापासून मी विद्यार्थी सेनेचा अध्यक्ष झालो तेव्हापासून माझं एकच स्वप्न होतं की आपण प्रत्येक विद्यार्थी विद्यार्थी विद्यार्थिनीपर्यंत करतो ते तुम्ही माझं स्वप्न साकार करताय मी जे मी जे वर्धापन दिनांक दिवशी बोललो की मी तुमच्यामुळे तुम्ही माझ्यामुळे नाही आहे हे मला वाटत की तुम्ही कुठेतरी साकार करताय हे मला खूप बरं वाटत विद्यार्थ्यांशी आणि विद्यार्थ्यांशी बोलायला मी अजून मला वाटतं ते खूप लहान आहेत पण मी मला वाटतं आज पालकांशी बोलायला आलोय कारण जे माझं स्वप्न होतं आणि जे तुमचं पण स्वप्न आहे की कुठेतरी मुलगा किंवा मुलगी शाळेत गेल्यावर ते कुठेतरी सुरक्षित असावे त्यांच्या आयुष्यात काही अडचणी नसाव्या किंवा कुठेतरी महाविद्यालयात गेल्यावर त्यांची ते सुरक्षित असावे काहीही अडचण असेल तर कोणीतरी सोडवली पाहिजे काही गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचू नाही शकल्या तर कोणीतरी पोचलं पाहिजे तर आम्ही आहोत हेच सांगायला मला आज आलोय कारण मला माहिती आहे ती भीती काय असते कारण माझा मुलगा आता शाळेत जण आहे की कुठेतरी एक ती भीती असते की मुलाला काय झालं मुलीला गा काय झालं तर पुढे काय उशीला फोन आला तर पुढे काय आणि माझं म्हणणं आहे की महेशजी तुम्ही जसं बोललात की इकडे आता मुलींमुळे हात टाकायचे जे हे वाढले इन्सिडेंट त्यांचे हात पाय तोडून तुम्ही पोलिसांना दिला पाहिजे जे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आपण राहतो त्या हात पाय तोडून आपण पोलिसांकडे पाहिजे हे असं नाही की हात टाकू शकतो आपण त्याच्यामुळे ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा की तुम्ही शाळेत जर पाठवत असाल महाविद्यालयात पाठवत असाल आपली सत्ता नसेल तरी राजसाहेब सत्तेत आहे था। था। ही गोष्ट तुम्ही विचारू नका आणि कधीही आम्ही तुमच्या संपर्कात असू ही मी हे मी तुम्हाला आवा में में तुम्हाला मी मी तुम्हाला वचन देतो आणि थांबवतो कारण मला पुढे मुंबईला निघायचं आहे पण मी मी खरंच पालकांशी बोलायला आलो आहे की तुम्ही शाळेत पाठवायला किंवा महाविद्यालयात पाठवायला मुला मुलींना घाबरू नका आम्ही आहोत एवढंच मी तुम्हाला एक वचन द्यायला आलो आणि माझं Thank very general.